या इथले या चौकातील एक नागरिक आहेत अकबर खां, यांच्यावर काल रात्री 1 वाजताच्या दरम्यान फायरिंगची घटना घडलेली आहे. नगरसेवक वाजिद भाई यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही स्वतः घटनास्थळावर आहोत. तपासाकरता 3 टीम आहेत आमच्या पोलीस स्टेशनच्या, 2 आणि स्थानिक गुन्हे शाखेची 1, असे 3 टीम आम्ही स्थापन केलेले आहेत. सगळ्याच अँगलने आम्ही याचा तपास करत आहोत आणि लवकरात लवकर गुन्हा उघडकीला आणण्याकरता प्रयत्न करत आहोत. माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक यांनी घटनास्थळाला भेट दिलेली आहे. तपासाच्या संदर्भात आम्हाला सूचना दिलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही परिपूर्ण तपास करून लवकरात लवकर आरोपी अटक करण्याचा प्रयत्न करत आहोत.
जखमीची प्रकृती कशी आहे?
सध्या स्थिर आहे. अजूनही उपचार चालू आहेत, प्रकृती स्थिर आहे.
हल्लेखोर किती आहे सर? हल्ला करणार किती आरोपी?
हल्ला करणारे प्राथमिक 2 आहेत अशी माहिती आहे. त्याशिवाय अजून कोणी बॅकअपला वगैरे होते काय या दृष्टीने पण आपण तपास करत आहोत.